हॅलो आणि नमस्कार. तर सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या पहिल्या पहिल्या व्लॉगमध्ये. खूप दिवसापासून माझ्या डोक्यात होतं की काहीतरी यूट्यूबमध्ये आपला नवीन प्रवास सुरू करायचा, पण योग असा आला की आम्ही नवीन घर घेतलं आणि तिथं आम्ही शिफ्ट झालो. तर मी म्हटलं की इथं आल्यानंतर हे सुरू करूया. तर मी तुम्हाला स्टार्टिंगपासून दाखवते की कसं काय आम्ही एंट्रन्स केलेला आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवेल की हॉल आणि किचन, किचनमध्ये आम्ही केलेले चेंजेस ते सगळं तुम्हाला दाखवेल. तर let start. Entrance area ज्याच्यामध्ये हे केलेलं आहे शू रॅक, आणि ह्याची हाईट बरीच आहे, म्हणजे माझ्या हाईटच्या मानानं. तर ह्याच्यावरती मी बेसिक असे दोन प्लांट्स ठेवलेत, खाली ग्रीन ग्रास ठेवलेला आहे. इथं अजून डेकोरेट करायचं आहे थोडं मला, पण त्याच्यासाठी वेगळा वेळ मिळत नाही आहे. पण असं बेसिक अरेंजमेंट ह्याची केलेली आहे. इथं वर ड्रॉवर आहे आणि आत इथं आपली चप्पल वगैरे एक्स्ट्राचे पण ह्याच्यात बसून जातात. तर हे झालं शू रॅक. त्याच्यानंतर हे आहे आपलं मेन डोअर, आणि इथं इथं थोडंसं असे फरशी ठेवलेली आहे रोजची रांगोळी काढायला. आपला फ्लॅट हा थोडा फ्रंटला आहे, त्यामुळं इथं मेन मला ही जागा मिळते मोठी रांगोळी वगैरे काढायची असेल तर. आणि इथं एक नेमप्लेट केलेली आहे हँडमेड, तर ती मी तुम्हाला सांगेल कशी केली आणि कुठून केली. त्याच्यासाठी मी एक वर्कशॉप जॉईन केलं होतं विकेंडला, तर ते मी डिटेल्स शेअर करेल जर कुणाला लागले तर. या साईडला हा एक पोर्च आहे बेसिकली, आणि इथं ना थोडीशी स्पेस आहे. ह्याच्यामध्ये आमचा प्लॅन आहे की इथं असं काहीतरी एक टेबल टॉप टाईप किंवा काहीतरी असं छोटंसं मस्त ठेवायचं, जेणेकरून खाली स्टोरेज पण होईल त्याचं आणि वर आपण शोपीस वगैरे पण ठेवू शकतो. आणि इथं कोणती तरी फ्रेम वगैरे, किंवा माझ्या डोक्यात आहे की इथं काहीतरी आपण केलेली स्वतः केलेली फ्रेम लावायची मला, लिपन आर्टवाली अशी काहीतरी. तर मी येणाऱ्या व्लॉग्समध्ये वगैरे तुम्हाला दाखवेल त्याचे कसं काय मी त्याच्यात प्लॅन करेन. तर त्याच्यानंतर आत आल्यानंतर तर हा आहे आमचा हॉल, आणि इकडे राईट साईडला आहे किचन, जे तुम्हाला मी आता डिटेलमध्ये दाखवणार आहे. आणि ह्या साईडला आहे, लेफ्ट साईडला आहे बाल्कनी, आणि हा एरिया आहे आपल्या हॉलचा. ठीक आहे. तर इथं बेसिक आम्ही एक सोफा वगैरे ही अरेंजमेंट करणार होतो, पण ते थोडं बजेटिंग आणि बाकी इंटेरियरसोबत नाही झालं, तर ते मी तुम्हाला येणाऱ्या ब्लॉगमध्ये नक्की दाखवेल. आत्तापुरता मी इथं दोन चेअर ठेवलेले आहेत कोण आलं तर बसण्यासाठी. ठीक आहे. तर मी सगळ्यात आधी तुम्हाला दाखवते की कसं किचनचं डिझायनिंग केलेलं आहे, काय बिल्डरनं दिलं होतं आणि आम्ही त्याच्यात काय काय कन्स्ट्रक्शन चेंजेस केलेत का, तर ते मी तुम्हाला आता दाखवते. तर पहिला तर मेन सगळ्यात आवडणारा पार्ट आहे देवघर. ही आहे देवघरची बॅक साईड, आणि जी बॅक साईड आहे ती आम्ही मिररनं डिझाईन करून घेतलेली आहे. आणि ह्या मिररमुळं ना रिफ्लेक्शन खूप छान येतं हॉलमध्ये, त्यामुळे हॉल पण थोडा मोठा दिसतो.
आणि ह्या साईडला केलेलं आहे असं टेबल टॉप टॉप जे सर्व करायला पण उपयोगी पडतं. आणि आम्हाला वर्क फ्रॉम होम वगैरे जास्त आहे माझं सध्या, त्यामुळं मला असं उभं राहून वगैरे काम करायला हे माझ्या हाईटनुसार एकदम परफेक्ट आहे. त्याच्यानंतर याची फ्रंट डिझाईन अशी लुअर्सनं केलेली आहे आणि बेसिक लाईट इथं दिलेला आहे. तर हा आहे आपला किचनचा एरिया. हा आता तुम्हाला बऱ्यापैकी मोठा दिसत असेल, पण जसं आम्हाला बिल्डरकडनं मिळालेला होता तर तसा नव्हता. बेसिक प्रॉब्लेम हा होता ना ह्या फ्लॅटचा की इथं ड्राय बाल्कनी होती आणि ही ड्राय बाल्कनी पूर्ण एरिया कवर करत होती ह्याचा किचनचा. तर त्यामुळे आम्ही काय केलं, इथे एक कडप्पा होता, तो कडप्पा आम्ही काढून टाकला, जेणेकरून आम्हाला हा देवघरचा जो पोर्शन, देवघरचा जो पुढचा जो एरिया आहे तो पूर्ण रिकामा मिळाला. आणि त्याचा उपयोग असा होतो ना की आता एकसाथ सगळ्यांना जर आरती किंवा आपल्याला पूजा करायची असते ना, तर खूप म्हणजे मस्त जागा मिळते आणि छान दिसतं दिसताना पण. आणि नशिबानं असं झालं की ही डिरेक्शन पण देवघराची बरोबर आली, तर आम्ही हा उपयोग असा केला ह्या जागेचा. आणि हा पूर्ण पार्टिशन झाल्यामुळं तिकडनं थोडी प्रायव्हसी पण मिळाली किचनचं थोडा एरिया हे करण्यासाठी. त्याच्यानंतर इथं काहीच नव्हतं, बिल्डरनं इथंपर्यंत दिला होता हा कट्टा फक्त. तर इथं आम्ही हे थोडा प्लॅटफॉर्म वर करून इथं खाली ठेवलेला आहे फ्रंट लोडवाला वॉशिंग मशीन, आणि वरचा प्लॅटफॉर्म मी यूज करते भांडे वगैरे आपले जे नितळण्यासाठी वापरतात, तर त्याच्यासाठी हा छान यूज होतो. त्याच्यानंतर इथे एक विंडो दिलेली आहे, तर ही विंडो अशी ही ओपन होते, तर तिकडचा जो पोर्शन आहे कॉमन पोर्च, तर तिथून डायरेक्ट त्याचा व्ह्यू येत होता पूर्ण घराचा. तर त्यामुळे आम्ही ते अवॉइड करण्यासाठी इथं असे रोमन कर्टन्स यूज केलेले आहेत. ते बेसिक व्हाईट कलरचेच आहेत, खूप छान दिसतात तर ते लावल्यानंतर. त्याच्यानंतर ही पूर्ण खालची जी खालचं जे शेल्फ आहे तिथं मी बेसिक असे रोजचे लागणारे आपले डबे वगैरे ठेवलेले आहेत. तर ते आता मी आधीचेच माझे यूज केलेले आहेत, जे डीमार्टमधनं किंवा इकडनं तिकडनं गोळा केलेले. जमेल तसं ना मी हळूहळू हे सगळं प्लॅस्टिक पूर्ण रिप्लेस ग्लासच्या ह्याच्यानं करणार आहे, पण बघूयात कसं काय होतं. मी ते तुम्हाला दाखवलंच कसं ट्रान्सफॉर्म करू आम्ही. तर त्याच्यानंतर हा जो छोट्या शेल्फच्या वरचा जो एरिया आहे, तर हे छोट्या शेल्फच्या वरती असे हे क्रॉकरी युनिट आहे. तर हे फ्लूट ग्लासनं कवर केलेलं आहे. ह्याच्यात दोन टाईप होते, एक फ्लूटवाला होता आणि एक पूर्ण प्लेन होतं. तर प्लेनचं पूर्ण ट्रान्सपरन्सी होती आणि सगळं दिसलं असतं आतलं. तर मेंटेनन्सला मला थोडं प्रॉब्लेम येतो, कारण माझं पूर्ण वीक माझ्या कामामध्ये जातो ऑफिसमध्ये. तर हे सगळं अवॉइड करण्यासाठी मी अशा गोष्टी निवडल्यात की जेणेकरून मेंटेनन्स थोडा कमी लागेल आणि थोडं थोडेसे एफर्ट्स दिले तरी ते स्वच्छ दिसतील. तर त्याच्यासाठी आम्ही असं केलं आहे की हे वरचे जे डेड स्टोरेज आहेत ते पण आम्ही लाईटिश ग्रे कलर घेतलेला आहे.
जेणेकरून थोडीशी धूळ किंवा कोणता डाग जरी पडला तरी एखाद्या कापडानं, ओल्या कापडानं पुसून दिलं तर ते मस्त चम मस्त चमकतं, म्हणजे त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही येत. आत्ता तरी आत्तापर्यंत तरी नाही आला. आता आम्ही साधारण दोन महिन्यापासून यूज करतोय, ह्याच्या पुढं कसं काय होईल माहीत नाही, पण आता हे दिसताना किंवा मेंटेन करताना अजून तरी काही त्रास नाही झालेला. तर त्याच्यानंतर तुम्ही इथे बघाल तर ही एलिकाची मॅक्स आर पी एमवाली चिमणी आम्ही घेतलेली आहे. तर ही डक्टलेस नाही निवडली आम्ही, कारण त्याला थोडा मेंटेनन्सला वगैरे प्रॉब्लेम येतो हे आम्ही ऐकलं होतं आणि थोडे रिव्ह्यूज पण बघितले होते त्याचे. तर त्याचं पूर्ण जी पाईप आहे ती अशी कवर केलेली आहे की ती दिसणार नाही तुम्हाला बाहेरून. तर ते पण युटिलायझेशन छान झालं त्या स्पेसचं आणि त्याच्या खाली बरोबर क्रॉकरी युनिट प्रॉपर सेट झालं आहे. तर असं हे पूर्ण सेटअप झाला इथला. त्याच्यानंतर जसं मी तुम्हाला म्हणलं की हे जे डेड स्टोरेज, त्याच्यानंतर ह्या ह्याच्यावरचा जो भाग आहे, चिमणीच्या वरचा भाग, तर तो लाईट ग्रे कलरचा आहे आणि हा पूर्ण आम्ही जे आम्ही केलेलं आहे ते पूर्ण सॉफ्ट क्लोजच केल्यानंतर हे मी सगळं तुम्हाला दाखवलंच आहे, चिमणी, त्याच्यानंतर खालचे शेल्फ एरिया, त्याच्यानंतर त्याच्यावरचे क्रॉकरी युनिट आणि प्लस डेड स्टोरेज. त्याच्यानंतर मला हा सगळ्यात आवडणारा कॉर्नर आहे, कारण बरोबर ह्याच्यावरती असा प्लॅटफॉर्म देऊन ही स्पेस कॉर्नरची बरोबर युटिलाइज झालेली आहे पहिली गोष्ट तर. आणि खालचं मला मिक्सर किंवा काही एक्स्ट्राच्या गोष्टी असतात त्या ठेवायला उपयोग होतो. आता हे काही दिवसांनी असा प्लॅन आहे की इथं थोडंसं शेल्फ वगैरे करून थोड्या गोष्टी अजून छान मॅनेज करता येतील. पण आता ज्या ज्या गोष्टी वर लागतात त्या आम्ही इथंच ठेवलेल्या आहेत, तर हा हे थोडं इग्नोर करा आत्तापुरतं. पण ही स्पेस पूर्ण छान रिकामी मिळालेली इथं प्लॅटफॉर्ममुळे या. त्याच्यानंतर त्याच्या शेजारीच अशी बरोबर फ्रीजसाठी एक जागा रिकामी होती, तर त्याच्यासाठी त्याच्या शेजारी अजून एक स्पेस होता, त्याच्यामध्ये आम्ही एक ॲमेझॉनवरनं स्टोरेज मागवलं होतं. तर त्याच्यामध्ये आम्ही जुने कपडे आपले जे पुसायचे वगैरे असतात ते, प्लस आपल्या जुन्या पिशव्या पिशव्या ज्या आपण यूजमध्ये नाही आहेत अशा पिशव्या, त्याच्यानंतर त्याच्या वरच्या प्लॅटफॉर्मवरती ठेवतो आपण फळं वगैरे, हे सगळं म्हणजे जे जे वरवर आपला घरातला मेन पसारा असतो किचनमधला तो तिथं झाकून ठेवलेला आहे असं म्हणू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आम्ही किचनमध्ये ना किचनमध्येच काय की पूर्ण घरामध्ये आम्ही ज्या पण वस्तू घेतलेल्या आहेत त्या सगळ्या ऑलमोस्ट नवीनच घेतल्या आहेत, कारण की आमचा आधीचा फ्लॅट हा फुल्ली फर्निश्ड होता, त्यामुळे आमच्याकडे स्वतःची अशी कुठलीच गोष्ट नव्हती, फक्त भांडे आणि कपडे होते असं म्हटलं तरी चालेल. तर आम्ही पूर्ण इथं आल्यानंतर एक एक गोष्ट घेतली आहे. जर तुम्हाला डिटेल्स त्याचे हवे असतील की कुठली घेतली आणि त्याचा रिव्ह्यू काय आहे तर ते पण आम्ही तुम्हाला शेअर करू. तर हा फ्रीज हा एक, त्याच्यानंतर ओव्हन, एलिकाची चिमणी जसं मी तुम्हाला दाखवलं ते, त्याच्यानंतर हे एक मी मध्ये मिस केलं. तर हे जे आर ओ आहे तर हे पहिल्यांदा आम्हाला हे पूर्ण कवर करायचं होतं, पण वरनं ते चिमणीचं ती पाईप गेल्यामुळे ते थोडंसं खाली आलं, पण त्याचा उपयोग बरोबर होतोय की हे बरोबर इथं कवर होतंय आणि इथून बरोबर आम्ही ह्याचं जे पाणी आहे बरोबर ह्याच्यामध्ये जातं. दाखवली, ओव्हन दाखवलं, फ्रीज दाखवलं. डिटेल्स परत एकदा सांगते, लागल्या तर मला प्लीज सांगा, मी तुम्हाला डिटेल्स डिटेलिंग पूर्ण देईल त्याचं. त्याच्यानंतर जसं मी म्हणलं की हे पार्टी मेन हा एरिया आहे जो पार्टिशन करतोय हॉल आणि किचनला. तर ह्याच्यामध्ये इथं स्टोरेज दिलेलं आहे मस्त. इथं मोठे मोठे दोन वर ड्रॉवर्स आणि खाली दोन शेल्फ दिलेत, ज्याच्यामध्ये एक्स्ट्राचं आपलं जे पण किराणा किंवा काही पण असू दे ते सगळं आपण आतमध्ये ठेवू शकतो. तर त्याच्यानंतर आता आपण आलोय हॉलमध्ये. तर इथं आहे टी व्ही युनिट जे आम्ही बेसिक केलेलं आहे एकदम. हे पहिल्यांदा प्लॅनमध्ये नव्हतं, पण हे मागं फक्त लुअर्स लावून आणि खाली छान कप्पामध्ये छान दिसत होतं आणि बजेटमध्ये पण होतं. तर मग आम्ही हे असं केलेलं आहे. इथं वर शेल्फ वगैरे करायचं आधीपासूनच नव्हतं, कारण इतका लोड नव्हता द्यायचा आम्हाला, कारण की आधीच ते कॉम्पॅक्ट स्पेस आहे थोडी ती, त्यामुळे एक्स्ट्रा गोष्टी इथं वाढवणार पण नाही आहे. हे असंच फ्युचरमध्ये पण राहील. तर त्याच्यानंतर इथं मी तुम्हाला म्हणलं तसं एक सोफा आणि हे सगळं ठेवायचा प्लॅन आहे, तर ते आपण बघूयातच. त्याच्यानंतर इथं आहे आपले कर्टन्स मस्त असे, आणि हे थोडे आम्ही इथनं लोकल शॉपमधूनच घेतलेत हे, पण हे खूप म्हणजे बजेटच्या बाहेर गेलेली गोष्ट आहे, पण खूप छान दिसते, कारण हा एकदम फ्रंटवरनं दिसणारी गोष्ट आहे ही एक. ही आहे आपली बाल्कनी आणि जी मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देवघर नाही दाखवलेलं की कसं ते डिझाईन केलं आहे, किंवा त्याचं बॅक साईडला पण खूप छान डिझाईन आहे, तर ती पण मी तुम्हाला दाखवेल की कसं काय केलं आहे. आणि जसं मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलं की हा two B H K flat आहे, तर अजून दोन बेडरूम्स राहिलेले आहेत आणि मधला एक पोर्च आहे, तो पण आम्ही कसा डिझाईन केला आहे आणि कसं केलेलं आहे ओव्हरऑल, तर ते मी तुम्हाला नक्की दाखवेल. तर stay tune. Also do like, share आणि सबस्क्राईब my channel. जी पण माहिती मी दाखवली तुम्हाला डिटेल्स हवे असेल तर प्लीज प्लीज तुम्ही कमेंट्समध्ये टाका, मी नक्की प्रयत्न करणार की तुम्हाला पुरेपूर ती माहिती पुरवण्याचा. तर thank you so much.